आज गुरुवार 30 जानेवारी 2025. सध्या तुरीच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळत आहेत. पण सध्या आज संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2566 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6380 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7550 रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7450 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. आवक आलेली आहे 109 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6583 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6810 रुपये. पुढील बाजार समिती राजुरा. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6820 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6825 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6830 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तुरीला 5701 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6352 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6770 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.